Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहर ट्रॅफिक पोलीस हवलदार राजु पट्टणकुडे यांना विशेष पोलीस महासंचालक पदक जाहीर. महाराष्ट्र पोलीस दलामध्ये उत्कृष्ट सेवा बजावणाऱ्या आणि निष्कलंक कामगिरी करणाऱ्या अधिकाऱ्यांना दरवर्षी पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येते. यावर्षी कोल्हापूर जिल्ह्यातील सतरा पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांना हे पदक जाहीर झाले आहे. यामध्ये हे मानाचे पदक कोल्हापूर येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत प्रभावी सेवा बजावलेले आणि सध्या इचलकरंजी शहर ट्रॅफिक विभागात कार्यरत असलेले पोलीस हवलदार श्री राजू पट्टणकुडे यांना प्रदान करण्यात येणार आहे. हा सन्मान त्यांना एक मे रोजी महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून शिवाजी स्टेडियम, कोल्हापूर येथे आयोजित कार्यक्रमात पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री श्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते प्रदान केला जाणार आहे. पोलीस दलातील उल्लेखनीय योगदान, शिस्तबद्ध कार्यपद्धती आणि प्रामाणिक सेवा याची दखल घेऊन त्यांची निवड करण्यात आली आहे. हवलदार पट्टणकुडे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये कार्यरत असताना अनेक गुन्ह्यांचा छडा लावण्यात मोलाची भूमिका बजावली आहे. तसेच सध्या इचलकरंजी शहर ट्रॅफिक विभागात कार्यरत असताना वाहतूक नियंत्रण आणि नागरिकांशी समन्वय राखून उत्कृष्ट सेवा दिली आहे. त्यांच्या या यशाबद्दल महाराष्ट्र पोलीस दलासह विविध स्तरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.